कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे. कदम पाटीलच्या पाठीमागे आहेत, कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त चार जूनला कळेल.
पुण्यातील एका कार्यक्रमात काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी केलेल्या वक्तव्यावरून आता चांगलीच चर्चा रंगली आहे. या कार्यक्रमावेळी नुकत्याच झालेल्या सांगली लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार कदम यांनी हे वक्तव्य केले, त्यामुळे सर्वांचेच त्याकडे लक्ष लागून राहिले. आमदार विश्वजित कदम यांनी केलेल्या वक्तव्यावरून चर्चा रंगली आहे. विश्वास पाटील हे फक्त पाटीलच नव्हे तर साहित्यिक पाटील आहेत. कदमांचे आणि पाटलांचे चांगलं नातं आहे आणि कदम हे पाटलांच्या पाठीमागे आहेत, पण कुठल्या पाटलांच्या मागे आहेत हे फक्त चार जूनला कळेल, असं सूचक वक्तव्य काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी केलंय. या कार्यक्रमात ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील उपस्थित होते. यावेळी बोलताना विश्वास पाटील म्हणाले की बाळासाहेब, तुमची दृष्टी विशाल आहे असे म्हणताच कार्यक्रमात एकच हशा पिकला. त्यानंतर बोलताना विश्वजित कदम म्हणाले, विश्वास पाटील हे फक्त पाटीलच नव्हे तर साहित्यिक पाटील आहेत. कदमांचे आणि पाटलांचे चांगले नातेसंबंध आहेत. त्याशिवाय कदम हे पाटलांच्या पाठीमागे आहेत, पण कुठल्या पाटलांच्या पाठीमागे आहेत हे फक्त चार जूनला कळेल, असे सूचक वक्तव्य यावेळी विश्वजित कदम यांनी केले. त्यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे चर्चा रंगली आहे. सांगली लोकसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी महाविकास आघाडीचे प्रमुख नेते, विशेषतः काँग्रेसचे नेते जरी शिवसेना उमेदवार चंद्रहार पाटलांच्या व्यासपीठावर दिसत होते तरी त्यांनी विशाल पाटलांच्या मागे आपली ताकद लावल्याची, त्यांना छुपी मदत केल्याची चर्चा आहे. त्यामुळे या सांगलीच्या तीन पाटलांच्या लढतीत कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अ, सगळे सर आपले आभार मानतीलच. मी पाटील आहात हे सांगितलं आणि साहित्यिक पाटील आहात हे तुम्ही सांगितलं. कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे. कदम पाटीलच्या पाठीमागे आहेत, कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त चार जूनला कळेल. आणि.